आपणाला जर कोणी विचारलं, आपण खचल्यानंतर, आपण पिचल्यानंतर, पराभूत झाल्यानंतर, अपयशी झाल्यानंतर की बाबा सगळ्यात मोठा जगातला आधार कुठला, तर पहिल्यांदा आपोआप आपल्या तोंडात येतं देव. देव हा जगातला सगळ्यात मोठा आधार आहे. आता आम्ही सध्या एका ठिकाणी इथं मंदिरामध्येच उभा आहे. जगातला सगळ्यात मोठा आधार कुठला कोणी विचारलं तर मंदिर, देव. माणूस आजारी पडला, सगळे पर्याय जर थांबले, अगदी दवाखाना झाला, डॉक्टर झाले, जगातले सगळे उपचार संपले की तो देवाच्या दारात जातो. काही वाटलं तरी तो देवाच्या दारात जातो. माणूस प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळी त्याला दुबळा म्हणून स्वतःला फील होतं त्या त्यावेळी तो देवाच्या दारात जातो. आता मी तुमचं मत अजिबात खोडून काढणार नाही, तो मला नैतिक अधिकारही नसावा, पण संत तुकोबा जे सांगतायत ते तरी सांगितलं पाहिजे का नाही? पाचवा वेद म्हणजे तुकोबा. पंढरीला जी आषाढी कार्तिकी वारी आता झाली, हजारो लाखोंचा वारकरी पंढरपूरच्या दिशेने गेला होता, तो एक गजर करत गेला त्या ठिकाणी की तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम, तीन वेळा तुकाराम येतो ना त्या गजरमध्ये. मग तुकाराम तर आम्हाला अभ्यासला पाहिजे. संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे आणि आज सांगायचं कारण आपल्या सगळ्यांना माहित आहे, मी अभंग शतक करायला निघालोय. संत तुकाराम महाराजांचे आतापर्यंत आपण चोवीस अभंग केलेले आहेत. आजचा आजच्या दिवशीचा अभंग आहे तो पंचवीसावा अभंग आहे. आणि संत तुकाराम महाराज देवाच्या संदर्भामध्ये जे सांगतायत तेच मी तुम्हाला सांगतो. मूळ गाथेमध्ये संत तुकाराम महाराजांचा अभंग जो आहे तो दोन हजार नऊशे सहा क्रमांकाचा अभंग आहे. या अभंगामध्ये तुकाराम महाराज फार सुंदर लिहित आहेत की माय बापे केवळ काशी तेने न जावे तीर्थासी, पुंडलिके काय केले परब्रह्म उभे ठेले, तैसा होई सावधान हृदयी धरी नारायण, तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे. म्हणजे फार सुंदर लिहित आहेत खरं तर. मी तुम्हाला आता जसं सांगितलं की फार थकला, फार पिचला, दुबळा झाला माणूस, अपयशी झाला, तो पराभूत झाला, सगळं थांबले असं जर ज्यावेळी वाटतं त्यावेळी शेवटचा आधार जर आपणाला देव वाटत असेल तर तो कुठला देव पहिल्यांदा मानावा हे तुकाराम महाराज स्पष्टपणाने आम्हाला सांगतायत. माय बापे देवाची स्वरूप आहे. म्हणजे अं, सुरुवातीच्या ओळीमध्येच आम्हाला संत तुकाराम महाराज हे सगळं स्पष्ट करतायत की मायबापे केवळ काशी, म्हणजे काशी, मथुरा, रामेश्वर जेवढी तीर्थस्थान आहेत ती मायबापाजवळ आहेत. पहिल्यांदा आई आणि बाप हे महत्वाचं. पुढच्या ओळीमध्ये ते सांगतायत मायबापे केवळ काशी तेने न जावी तीर्थासी. पहिल्यांदा आई बापाची पूजा करावी, त्याला तीर्थाला जायची गरज नाही. पुढे जाऊन ते म्हणतायत मायबापे केवळ काशी तेने न जावी तीर्थासी, पुंडलिके काय केले परब्रह्म उभे ठेले. म्हणजे एक संदर्भ देत आहेत, एक पुरावा देत आहेत तुकाराम महाराज आम्हाला की पुंडलिकाने काय केलं, भक्त पुंडलिकाने काय केलं, तर त्यानं साक्षात देवाला जागेवरती उभा केला, विटेवर उभा केला आणि आई बापाच्या सेवेमध्ये तो मग्न राहिला. आणि शेवटच्या ओळीमध्ये तुकाराम महाराज आम्हाला फार सुंदर सांगतात की माय बापे केवळ काशी तेने न जावे तीर्थासी, पुंडलिके काय केले परब्रह्म उभे ठेले, तैसा होई सावधान हृदयी धरी नारायण. नारायण हा हृदयामध्ये धरला पाहिजे.
म्हणजे देव इथंच आहे. तुकाराम महाराज आम्हाला दुसऱ्या एका अभंगात सांगतायत की तुझे आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलासी, तुझं तुझ्या जवळच आहे, तू काही सगळं जग पालथं घातलं तरी काही तुला ते भेटेल असं नाही. जे जवळ आहे त्याचा शोध घेतला पाहिजे. हृदय धरी नारायण म्हणजे नारायण किंवा जो भगवंत आहे तो आपल्या हृदयामध्ये आहे, त्याला शोधल्या शोधायला जाण्याची बाहेर काही गरज नाही. त्या पुंडलिकासारखं सावधान व्हा असं तुकाराम महाराज आम्हाला सांगतायत. आणि शेवटची ओळ, तुका म्हणे मायबापे अवघी देवाची स्वरूपे, म्हणजे तुकाराम महाराज आम्हाला असं सांगतायत की मायबाप जे आहेत, आई आणि वडील ही सगळ्या जगातल्या सगळ्या देवांची स्वरूप, जगातली सगळी तीर्थस्थानं ते आमच्या आई बापाच्या पायाजवळ आहेत. आईच्या आणि बापाच्या पायाचं दर्शन आम्ही पहिल्यांदा घेतलं पाहिजे. ज्यांनी ज्यांनी आईला आणि बापाला टाकून दिलंय आणि जगाच्या पाठीवरची सगळी तीर्थक्षेत्र जर तुम्ही पालथी घालत असाल तर त्याला काही त्याचा अजिबात फायदा होणार नाही. नाहीतर गेलाय शिर्डी साईबाबाला, नाहीतर गेलाय बालाजीला, गेलाय दत्ताकडं, नाहीतर गेलाय त्या कुठल्या तरी नाथाकडं, आणि आईला आणि बापाला मात्र कुठेतरी गोट्यात ठेवलंय. मोठा बंगला बांधतात आणि वरती लिहितात आई बापांचा आशीर्वाद, आणि बाप ह्याचा गोट्यात. म्हणजे हे आम्हाला कुठेतरी कळलं पाहिजे. आईची आणि बापाची आम्हाला जर कदर करायची कळत नसेल तर जगाच्या पाठीवरच्या कुठल्याही देवाचं दर्शन घ्यायचा निश्चितपणानं तुम्हाला नैतिक अधिकार नाही. ज्याला कळली आई त्याला कळली रखुमाई, ज्याला कळाला बाप त्यालाच कळाला विठोबा. एवढं जरी आम्हाला कळलं तरी जगातलं फार मोठं तत्वज्ञान आम्हाला कळलं, हे आम्हाला कळलं पाहिजे, हे लक्षात यायला पाहिजे. आजचा संत तुकाराम महाराजांचा पंचवीसावा अभंग मी जर तुम्हाला सांगितला तो कसा वाटला? आवडला असल्यास लाईक करा. आपलं या विषयाबद्दलचं मत, अर्थात हे तुकाराम महाराजांचं मी स्वतःच काही सांगितलं नाही, या विषयाबद्दलचं मत कमेंट थ्रू कळवायला विसरू नका. आणि पुढचे सगळे शंभर अभंग पाहण्यासाठी अजूनही माझ्या Vikrant Patil Speaker official YouTube चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे या अभंगांची आपण प्लेलिस्ट देखील या चॅनलवरती तयार केलेली आहे. सगळेच अभंग एकत्रितपणानं आपल्याला त्या प्लेलिस्टवरती निश्चितपणानं बघायला मिळतील. आज इथंच थांबतोय. मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी.